कुमार सोनकांबळे buddhawani या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दाबड बाहुरीनगर, अर्धापूर तालुका, नांदेड जिल्हा येथे अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद एकोणचाळीसवी आजपासून दोन दिवसीय संपन्न केल्या जात आहे. आशिया खंडातील अनेक विविध देशातील बौद्ध भिक्षू आणि भारतातील वेगवेगळ्या राष्ट्रातून बौद्ध उपासक, उपासिका, श्रद्धासंपन्न आंबेडकरवादी या ठिकाणी उपस्थित होतात. या ठिकाणी अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत.
बावरीनगर दाभड नांदेड येथे आयोजित ही एकोणचाळीसावी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आहे. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून सातत्याने महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड साहेब हे या परिषदेचं आयोजन करत असतात. पहिल्या परिषदेमध्ये भदंत आनंद कौसल्यायनजी यांची प्रमुख उपस्थिती, ते या परिषदेचे अध्यक्षस्थानी होते. तसेच तत्कालीन थायलंडचे लॉर्ड अबॉट डॉक्टर धम्मा विरानुवत्त हे त्या परिषदेचे उद्घाटक होते व कल्याण मित्र विपश्यनाचार्य आचार्य गोयंका गुरुजी हे त्या परिषदेस प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले होते. त्यापासून तेव्हापासून ही परिषद अखंडितपणे येथे सुरू आहे. हे परिषदेचं एकोणचाळीसावं वर्ष आहे. पूजनीय भदंत धम्मसेवकजी महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद संपन्न होत आहे. श्रीलंकेहून खास आलेले पूजनीय भदंत अतुल्य रतन थेरो हे या परिषदेचे उद्घाटक आहेत. त्याचप्रमाणे श्रीलंकेहून इतरही काही भिक्खूगण येथे उपस्थित झालेले आहेत. देश विदेशातून दरवर्षी येथे असंख्य संख्येमध्ये पूजनीय भिक्खू संघ उपस्थित असतात व त्यांच्या धम्मवाणीने हजारो लाखो उपासक उपासिका हे लाभान्वित होत असतात. आपल्याद्वारे मी सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो की आपण शुभ्र वस्त्र परिधान करून या धम्म परिषदेमध्ये सम्मिलित व्हावं व धम्मदेसनेने लाभान्वित व्हावं. धन्यवाद.
भदंत धम्मसेवकजी एक दर्शनशास्त्राचे अभ्यासक म्हणून धुतांगधारी आणि मुळावा या ठिकाणी धम्मदूत बुद्धविहाराची निर्मिती असेल, शिक्षण संस्था असतील, या सर्व त्यांनी मुळावा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धम्माचं कार्य केलेलं आहे. एवढंच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये धम्म प्रचार आणि प्रसाराचं कार्य भदंत धम्मसेवकजी महास्थवीर यांनी केलेलं आहे. मी आणि आम्ही अशा पद्धतीनं जवळपास पन्नास भिक्षू घडवण्याचं कार्यही त्यांनी आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. आजही ते श्रामणेर आणि श्रामणेरींना प्रशिक्षण देण्याचं कार्यही महान असं कार्य पूज्य भदंत धम्मसेवकजी महास्थवीर करीत आहेत.
पूज्य भदंत अतुलप्रिय रतन महाथेरो हे या धम्म परिषदेचे उद्घाटक आहेत. श्रीलंकेमध्ये ते खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये त्यांची काम करण्याची इच्छा आहे. भदंत अतुलप्रिय रतन महाथेरो दक्षिण एशियाई बौद्ध परिषद निसर्गाशी सुसंवाद जगणे या संबंधाने त्यांनी एक मराठीमध्ये पुस्तक लिहिलेलं आहे. ही त्यांची म्हणजे श्रीलंकन देश देशामध्ये जन्म झाल्यानंतर सुद्धा त्यांना मराठी भाषा अवगतही नाही, अशाही वेळेला भदंत अतुलप्रिय रतन महाथेरो यांनी मराठीमध्ये एक पुस्तक लिहिण्याचाही त्यांनी यथोचित प्रयत्न केलेला आहे. ते आज किंवा उद्या त्या पुस्तकाचं प्रकाशनही या ठिकाणी करण्याचा त्यांचा मनोदय आहे. भदंत अतुलप्रिय रतनसोबत आलेले दुसरे श्रीलंकेचे भंते तेही आपल्याला संबोधित करणार आहेत. तेव्हा त्यांचाही परिचय या ठिकाणी भिक्खू अश्वजित हे आपल्याला सी सेहलीमध्ये त्यांचा करून देणार आहेत. आणि या धम्म परिषदेमध्ये भिक्खू माझ्या बाजूला बसलेले किंवा भदंत उपगुप्तजी महास्थवीर आहेत. उपगुप्तजी यांची तब्येत सध्या बरोबर नाही आहे, त्यांना श्वास घेण्याचा त्रास होतो आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं औरंगाबादला. भदंत उपगुप्त महास्थवीर आणि डॉक्टर एस पी गायकवाड साहेब यांचं एक समीकरण गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सर्वांना ज्ञात आहे. भदंत उपगुप्तजी महास्थवीर हे म्हणजे अनेक वर्षांपासून त्यांनी पूर्णा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक स्मारक समिती म्हणून जी संस्था उभी केली, त्या ठिकाणी बुद्धविहारही निर्माण केलेला आहे. दरवर्षी गेल्या चाळीस वर्षापासून जवळपास ते बुद्धगया, सारनाथ, लुंबिनी या बौद्ध तीर्थक्षेत्रांचं दर्शन उपासक उपासिकांना घडावं म्हणून त्यांनी सहली काढण्याचंही काम केलेलं आहे. एवढंच नव्हे तर लातूर, बीड आणि हिंगोली आणखी या बऱ्याच ठिकाणी त्यांनी जवळपास सात आठ ठिकाणच्या संस्थेमध्ये ते काम करतात. भारतीय बौद्ध ज्ञानालंकार शिक्षण संस्था मुळावा याही संस्थेचे सदस्य आहेत. अशा पद्धतीनं भदंत उपगुप्तजी महास्थवीर हे आपल्याला सर्वांना तसे सुपरिचित आहेत. दरवर्षीच या ठिकाणी त्यांनी आपल्या या धम्म परिषदेला संबोधित केलेलं आहे. आणि पूर्णा या ठिकाणी सुद्धा ते दरवर्षीच भदंत उपाली महाथेरो यांच्या स्मरण स्मरणार्थ एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी म्हणजे अशा पद्धतीनं ते दरवर्षीच धम्म परिषदांचं आयोजनही दरवर्षी करत असतात. एवढंच नव्हे तर ते अखिल भारतीय भिक्खू संघाच्या कार्यकारिणीचे सदस्यसुद्धा अध्यक्ष आहेत आणि भारतीय अखिल भारतीय भिक्खू संघाच्या सर्वच भिक्खू संघाशी ते अत्यंत जवळीकपणे ते संवाद साधतात आणि त्यांच्यासोबत राहून धम्माचं कार्य अखिल भारतीय भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये ते अत्यंत महत्त्वाचं कार्यही सुद्धा आज आपल्या जीवनामध्ये कार्य करीत आहेत. माझ्या बाजूला बसलेले पूज्य भदंत डॉक्टर इंदवंश महास्थेरो हे छत्रपती संभाजीनगरमध्ये वास्तव्याला आहेत. त्यांनी औरंगाबादमध्ये आले, कुशीनगर या ठिकाणी राहतात. ज्ञानेश्वर महाथेरो गेल्या महिन्यामध्येच त्यांचं निधन झालेलं आहे आणि म्हणून त्यांचे ते शिष्य आहेत की जे भदंत ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धम्मदीक्षा दिली होती असे भदंत चंद्रमणी महाथेरो यांचे शिष्य ज्ञानेश्वर महास्थवीर आणि ज्ञानेश्वर महाथेरोंचे शिष्य भदंत एस आर इंदवंश जे आहेत त्यांनी औरंगाबादमध्ये येऊन पी एच डी केली आणि त्यांनी एक यूट्यूब चॅनल काढलेला आहे, बुद्धा टीचिंग चॅनल. हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते सर्वांना आता अलीकडे सुपरिचित होऊ लागलेले आहेत. ते धम्माचा प्रचार आणि प्रसार सुद्धा करत आहेत. माझ्या बाजूला बसलेले भिक्खू विनय बोधिप्रिय महाथेरो हेही सुद्धा नांदेडकरांना, नांदेडवासियांना चांगल्या प्रकारचे सुपरिचित आहेत. ते विनयधारी आहेत आणि त्यांनी त्यांना एक विद्वान बौद्ध भिक्षू म्हणून आपल्या सर्वांना परिचित आहेत. कडक आहे, शिस्तीचे आहेत आणि वेळेचंही भान ठेवणारे आहेत. आणि त्यासोबतच त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा धम्माचं कार्य केलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी बुद्ध विहाराची निर्मिती केलेली आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी अनेक विहारांना थायलंड, श्रीलंका वेगवेगळ्या देशामधून त्यांनी बुद्धमूर्त्या आणल्या आणि महाराष्ट्रामध्ये बरं जवळपास मला वाटतं चाळीस बेचाळीस विहारांना भंते विनय बोधिप्रिय यांनी बुद्धमूर्त्या दान देण्याचंही काम केलेलं आहे. अशा पद्धतीनं माझ्यासोबत या ठिकाणी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो हे सुद्धा संभाजीनगरला वास्तव्यात आहेत. तेही ज्ञान ज्ञान सत्यशोधक नावाचं यूट्यूब चॅनल त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि औरंगाबादमध्ये एक मोनेस्ट्री निर्माण करण्यासाठी जवळपास सात एकर जमीन विकत घेतलेली आहे आणि त्यावरती भव्य दिव्य बुद्धविहार निर्माण करण्याचं आणि समाजसेवा म्हणून गोरगरिबांच्या मुलांची शाळा काढण्याचाही त्यांचा मनोदय आहे. त्यांची प्रकृती सध्या ठीक नसते, परंतु धम्म प्रचाराच्या दृष्टिकोनातून अव्याहतपणे ते धम्माचं काम करत असतात. अशा प्रकारचे एक चांगल्या प्रकारे भिक्खूंच्या भिक्खूंच्या बाबतीमध्ये अत्यंत ते मनमिळावे आहेत आणि अनेक भिक्षूंना संघामध्ये ते काम करतात, भिक्खू संघामध्येही काम करतात. आणि एवढंच नव्हे तर त्यांनी औरंगाबादमध्ये आपल्या सर्वांना सुपरिचित आहेत की ते अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये लोकांना उपदेश देऊन एक मनोरंजन म्हणून जवळपास तीन तीन तास धम्माचा उपदेशही भिक्खू ज्ञानरक्षित थेरो देत असतात. त्यासोबत या ठिकाणी उपस्थित पूज्य भिक्खू महावीरो थेरो हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. काळेगाव या ठिकाणी त्यांनी बुद्धविहाराची निर्मिती केलेली आहे, सुंदर असं बुद्धविहाराची निर्मिती केलेली आहे आणि त्यासोबतच ते तासनतास धम्माचं प्रवचनही देतात. अशा प्रकारे भिक्खू महावीरो थेरो हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या या मंचकावर उपस्थित भिक्खू विपश्यनाचार्य पय्यारत्न थेरो हिंगोली हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की भिक्खू विपश्यनाचार्य पय्यारत्न थेरो हे सुद्धा अनेक ठिकाणी जाऊन विपश्यना साधना शिकवतात, वि विपश्यनेचे क्लास क्लासेस घेतात. अनेक ठिकाणी जाऊन धम्म प्रबोधन करण्याचं कार्यही भिक्खू विपश्यनाचार्य पय्यारत्न थेरो हेही करत आहेत. या ठिकाणी भिक्खू अश्वजित थेरो हेही आपल्या महाविहार बावरीनगर नांदेड दाभड या ठिकाणी वास्तव्याला आहेत. इथेही त्यांचं अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे. खरं तर भिक्खू अश्वजित थेरो श्रीलंकेमध्ये गेले, पाच वर्ष त्यांनी धम्माचा अभ्यास केला, सिंहली भाषेचा अभ्यास केला आणि प्रशिक्षण घेऊन आपल्याला आज महाविहार बावरीनगरचं व्यवस्थापन ते चांगल्या पद्धतीनं पाहत आहेत. त्यासोबत भिक्खू डॉक्टर हर्षबोधी औरंगाबादहून आलेले आहेत. ते माझ्या म्हणजे माझ्याकडेच त्यांनी पी एच डी यावर्षी प्राप्त केलेली आहे. एक विद्वान बौद्ध भिक्षू आहेत, तेही औरंगाबादला असतात, चांगल्या प्रकारचा धम्माचा प्रचार प्रसार करतात आणि आता पी एच डी झालेले आहेत. त्यांनी महाराष्ट्रातील जे काही प्राचीन प्राचीन असं जे बौद्ध तीर्थक्षेत्र आहे त्या तीर्थक्षेत्रांवरती त्यांनी पी एच डी प्राप्त केलेली आहे. असे विद्वान बौद्ध भिक्खू डॉक्टर हर्षबोधी महाथेरो हेही आज आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. भिक्खू संघपाल थेरो हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. भिक्खू शीलरत्न आपल्या सर्वांना परिचित आहे. सहयोगनगरमध्ये ते वास्तव्याला आहेत. त्यांनी ते सुद्धा या भागामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करतात. भिक्खू सुभूती थेरो आहेत. भिक्खू नागसेन औरंगाबादला वास्तव्याला आहेत. तेही चांगल्या प्रकारे धम्मा.
आंबेडकरांना ज्या महान भंतेजींनी दीक्षा दिली असे पूज्य चंद्रमणीजी महास्थवीरांचे अग्रशिष्य, ज्यांना अग्ग महापंडित डॉक्टर ज्ञानेश्वरा महाथेरा म्हणून ज्यांना संपूर्ण विश्व ओळखत होतं, चिवरातील पूज्य चंद्रमणीजींचे सुपुत्र आणि बाबासाहेबांचे बंधू म्हणून देखील ज्यांना, कारण दोघांचे गुरु एक म्हणून ज्यांना संपूर्ण उत्तर प्रदेश आणि बिहार आणि ब्रह्मदेश म्यानमारचे लोक, विशेषतः महाराष्ट्राचे लोक देखील त्यांच्यावर विशेष प्रेम करत होते, असे पूज्य भंतेजींनी मोठं कार्य करून आपलं शरीर सोडलेलं आहे. निर्वाण पदस्थ भिक्षू हे नेहमी असतात म्हणून असे पूज्य भंतेजींना आपण श्रद्धांजली आदरांजली बुद्धाच्या वचनाच्या द्वारे अर्पण करणार आहोत. विशेषतः असेच एक महान भंतेजी बाबासाहेबांच्या या धम्मक्रांतीच्या एक अग्रपिढीमधले आणि ज्यांना सेनानी पिढीमधले पुढच्या पिढीमधले जे भंतेजी होते आमचे पूज्य भदंत सत्यशील महाथेरो, ज्यांचं वय वर्ष जवळजवळ पंच्याण्णव वर्ष होतं, आणि डॉक्टर अग्ग महापंडित ज्ञानेश्वरा भंतेजीचं वय सुद्धा जवळजवळ नव्वद वर्षांचं होतं. परिपूर्ण आयुष्य लाभलेले असे दोनही भंतेजींनी या बुद्ध शासनासाठी खूप मोठं काम केलेलं आहे. सर्व भिक्षू संघ परिचित आहे. पूज्य डॉक्टर उपगुप्तजी महाथेरा, डॉक्टर गायकवाड साहेब सदोदित या दोन्ही भंतेजींच्या सहवासात अनेक वर्ष यांच्या कार्याला जाणून त्यांचा गौरव केलेला आहे. आज त्यांना श्रद्धांजली अर्पण करणार आहे. त्यांचं चरण स्पर्श करण्याची संधी मलाही या दोन्ही सत्पुरुषांच्या संदर्भामध्ये पुण्य करण्याची संधी मिळाली. आपण सर्वांनी ठीक बसूनच सगळ्यांनी म्हणतात की डोळे बंद करून एक अर्धा मिनिट आनापान सती करत करत आपली जी परंपरा आहे, श्रद्धांजली अर्पण करण्याची परंपरा एक घंट्याची होती स्मशानभूमीमध्ये, कमी होत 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 कमीत कमी या आपल्या धम्म परिषदेनं ही परंपरा जतन केलेली आहे, त्या इतिहास टिकून ठेवलेला आहे. म्हणून एक मिनिटपर्यंत आनापान सती करत करत सर्वांनी डोळे बंद करून आपण त्यांच्या कार्याचा विशेष रूपाने श्रद्धा भाग म्हणून त्यांना आदरांजली, श्रद्धांजली, सुमनांजली, पुष्पांजली आणि विशेष रूपाने त्यांच्या प्रती आपण आदर व्यक्त करत आहोत. बुद्धाच्या वचनानुसार सर्वांनी डोळे बंद करायचे आहे.
अनिच्चा वत संखारा उपादवयो धम्मिनो उपाजित्वा निरुज्झन्ति तेसं उपसमो सुखो। अनिच्चा वत संखारा उपादवयो धम्मिनो। उपाजित्वा निरुज्झन्ति तेसं उपसमो सुखो। कालकतानं नो ज्ञातीनं अम्हाकं पूज्य अग्ग महापंडितस्स ज्ञानेश्वरा महाथेरास पूज्य सत्यशील महाथेरास कालकतानं पुण्यत्थाय इदं मे पुण्यं नो ज्ञातीनं कालकतानं भदन्तस्स आसवानं खयावह होतु। निब्बानस्स पच्चयो होतु। सब्ब सत्तानं समं लभन्तु। सब्ब दुःख पमोचतु। साधु साधु साधु।